वाटणार? काय केलंच नसेल तर क्लीन चिट त्यामुळेच दिली असेल, म्हणून दादा स्पष्टपणे त्यावेळेस त्या ठिकाणी ते भूमिका देत होते. त्यामुळे मग ज्या ज्या लोकांनी आणि काही समाज सुधारकांनी
आणि रिपोर्टमध्ये पार्थला क्लीन चिट मिळूच शकत नाही की ही बातमी खोटी पेरलेली, त्यांच्या गटाकडनं पेरलेली किंवा त्या सगळ्या राजकारण्यांनी युती म्हणून पेरलेली बातमी आहे का, त्याच्यात देवेंद्र फडणवीस पेरतायत का, तटकरे पेरतायत का, हे त्यांचं त्यांनी ठरवावं.
ती इच्छा त्यांची समजून घ्यावी, कुणीतरी त्यांना भेटावं, काय विषय काय गोष्टी त्या समजून घेऊन या मात्र त्या ठिकाणी मार्गी लावाव्यात असं या ठिकाणी आम्ही मागणी करतो.
मुंढवा मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा रिपोर्ट जो विकास खारगेंचा समोर आलेला आहे, यामध्ये अ, अ, Parth Pawar यांना क्लीन चिट दिली गेलेली आहे. काय वाटतं या संदर्भात?
नाही, काय वाटणार? काय केलंच नसेल तर क्लीन चिट त्यामुळेच दिली असेल, म्हणून दादा स्पष्टपणे त्यावेळेस त्या ठिकाणी ते भूमिका देत होते. त्यामुळे मग ज्या ज्या लोकांनी आणि काही समाज सुधारकांनी जी पार्थवर टीका केली की अरे त्यांनी हे केलं ते केलं, मग अशा लोकांनी उद्या जाऊन मग पार्थची माफी मागवा मागायची का, असाही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो.
Parth Pawar यांना क्लीन चिट द्यायची घाई कोणाला झाली आहे? सुनील तटकरेंना झाली आहे का, प्रफुल्ल पटेलना झाली आहे का, नरेश अरोरांना झाली आहे का, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांना झाली आहे का, देवेंद्र फडणवीसांना झाली आहे, हेच आता काही कळत नाहीये. कारण खारगे समितीचा अहवाल आलाय आणि त्यांना क्लीन चिट दिली गेली आहे, क्लीन चिट दिली गेली आहे, त्यांचं नाव कुठेही नाही असं एकदा नाही तर दोनदा एकच वर्तमानपत्र छापतं, तोच फोटो वापरतं, तोच मजकूर वापरतात आणि तीच बातमी पेरली जाते. आता हे देण्याच्या आधी असं सांगितलं जातं की सूत्रांकडनं माहिती मिळाली आहे की त्यांना क्लीन चिट मिळाली. कोण ही सूत्र आणि अशा सूत्रांच्या माहितीवर बातमी चालवणं कितपत योग्य आहे? आत्ताच्या घटकेला कुठलाही रिपोर्ट आलेला नाहीये आणि रिपोर्टमध्ये पार्थला क्लीन चिट मिळूच शकत नाही हे मी खात्रीने सांगू शकते. त्याच्यात खारगे समिती अमुक न तमुक मार्ग काढेल, विलंब करायचा, पण पार्थला कोणाचेही काका क्लीन चिट घेऊ देऊ शकत नाहीत. त्यांचे आई नाही, वडील नाही, आजोबा नाही, कोणी कोणी क्लीन चिट त्यांना देऊ शकत नाही. आत्ताची जी ही बातमी आहे ती धादांत खोटी आहे आणि पेरलेली बातमी आहे. पेरलेल्या बातम्यांवर माध्यमांनी अशा बातम्या चालू नये, अशा चालवू नये असं मी दुसऱ्यांदा माध्यमांना निवेदन करते. ज्यावेळेस रिपोर्ट हातात येईल, पीडीएफची कॉपी हातात मिळेल, त्याच्यातला मजकूर वाचूनच मगच माध्यमांनी ही बातमी चालवावी. आत्ताच्या घटकेला त्या राष्ट्रवादीच्या त्या त्या गटाला, Ajit Pawar गटाला बहुतेक पार्थ पवारना राज्यसभेत पाठवण्याची घाई झाली असेल म्हणून हे परत परत केलं जात आहे. पण यात जरा काडी मात्रही तथ्य नाही, एवढंच आत्ता मला मांडायचं आहे. याच्यातल्या अनेक सबमिशन्स मी चार वेळा सबमिशन खारगे समितीपुढे केले आहेत, क्रॅकिंग डिटेल्स दिलेले आहेत. कुठल्याही पद्धतीने खारगे समिती त्यांना त्याच्यातनं क्लीन चिट देऊच शकत नाही.